नमस्कार मंडळी, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत करते. आज गीताजयंती. सर्वप्रथम आपणा सर्वांना गीता जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देते आणि आजचा व्हिडिओ सुद्धा त्यावरतीच आधारित आहे. आमच्या विद्यालयामध्ये मूल्य शिक्षण गीतेवर आधारित संवर्धन प्रतियोगिता आयोजित करण्यात आलेली आहे आणि माझ्या वर्गातल्या विद्यार्थिनी या परीक्षेला बसण्यासाठी फारशा उत्सुक नव्हत्या किंवा पार्टिसिपेट होत नव्हत्या. तर त्यासाठी त्यांना थोडंसं एनकरेज करण्यासाठी म्हणून मी असं सांगितलं की दोघी तिघींनी तुम्ही काय करा, भगवद्गीतेवरची माहिती सांगा आणि मग छानपैकी मुली यामध्ये सहभागी होतील. भगवद्गीतेची माहिती कळाल्यानंतर की भगवद्गीता हा अतिशय हिंदू धर्मातील पवित्र ग्रंथ मानला जातो आणि विशेष म्हणजे प्राचीन भारतीय तत्वज्ञान विषयक ग्रंथ भगवद्गीता आहे आणि वेदांच्या अखेरच्या रचनेतील हा भगवद्गीता ग्रंथ आहे. शिवाय गीतोपनिषद म्हणूनही भगवद्गीता हा ग्रंथ प्रसिद्ध आहे. श्रीकृष्णांनी अर्जुनाला जीवनविषयक उपदेश केलेला आहे यामध्ये आणि म्हणूनच आपण प्रत्येक श्लोकाच्या सुरुवातीला श्री भगवान उवाच असं म्हणतो आणि गीतेतील श्लोकाला सुरुवात करतो. तर माझ्या मुली अशीच सुंदर सुंदर माहिती सांगणार आहेत तुमच्यासमोर. माझ्या मुलींना भरभरून प्रेम द्या, असा स्नेह कायम राहू द्या. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
नमस्कार, माझे नाव गीताली संतोष पाटील. मी आता सातवी ब या वर्गात शिकते. आज मी तुम्हाला भगवद्गीता वाचण्याचे फायदे सांगणार आहे. महाभारताच्या महायुद्धाच्या वेळेस जेव्हा अर्जुन हा युद्ध करण्यास नकार देत होता, तो अतिशय डगमगला होता, तेव्हा श्रीकृष्णांनी गीता हे अर्जुनाला मार्गदर्शन स्वरूपात सांगितले. गीता हा हिंदू धर्मातला अतिशय महत्त्वाचा, जीवनाचा सार सांगणारा, तत्वज्ञानावर आधारित असा ग्रंथ आहे. गीता मानवाला सर्वोच्च ज्ञान देते, जीवन कसे जगावे याचे मार्गदर्शन करते. गीता वाचल्यामुळे दुःख आणि चिंतापासून मानवाला मुक्ती मिळते. भगवद्गीता सखोल आध्यात्मिक ज्ञान देऊन अज्ञान दूर करते. व्यक्तींना जीवन आणि विश्वातील सखोल सत्य समजून घेण्यास मदत करते. जेव्हा तुम्ही गीता या धर्म ग्रंथाचे श्लोक नुसते पठण न करता ते समजून घेऊन आपल्या जीवनामध्ये उतरवण्याचा प्रयत्न करताल, तेव्हा तुम्हाला गीतेचे खरे महत्त्व कळेल. भगवद्गीता अनेक तत्व आणि पद्धती शिकवते, ज्यामुळे मानसिक स्पष्टता, स्मरणशक्ती आणि एकाग्रता विकसित होण्यास मदत होते. हे ज्ञान साक्षात पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्णांनी सांगितल्यामुळे परिपूर्ण अस्तिकवाद्य विज्ञान आहे. मानवाचा स्वभाव, सखोल प्रकृती आणि अंततः त्याच्या भगवंताशी असलेला संबंध याविषयीचे सखोल ज्ञान आणि सुलभ ज्ञान भगवद्गीतेत प्रस्तुत करण्यात आलेले आहे.
नमस्कार, माझे नाव ऋतुजा जगन्नाथ कापसे. मी आज तुम्हाला भगवद्गीता या ग्रंथात नेमकं काय आहे हे सांगणार आहे. भगवद्गीता वाचल्याने काय होते आपल्या जीवनात? तर भगवद्गीता हे मानवाला जीवन कसे जगावे याबद्दलची माहिती देते. भगवद्गीतेमध्ये कर्म, धर्म आणि ज्ञान या सगळ्या गोष्टींविषयी माहिती आहे. जर तुम्ही कर्म निस्वार्थ भावनेने करसाल तर तुम्हाला तुमचं फळ नक्की भेटेल. जर तुम्ही कर्म जर तुमच्या फळाची अपेक्षा घेऊन करतात तर तुम्हाला ते नक्की न भेटेल असं पण होऊ शकतं.
आता भगवद्गीतेत धर्म जो आहे तो धर्म निस्वार्थ भावनेने केला पाहिजे. म्हणजे फळाची न अपेक्षा न बाळगता आपल्याला धर्म केला पाहिजे.
माझे नाव निलांबरी आनंद जमादार. मी तुम्हाला आज भगवद्गीता वाचनाचे महत्त्व सांगणार आहे. महाभारतातल्या महायुद्धाच्या वेळेस भगवान श्रीकृष्णांनी गीता अर्जुनास मार्गदर्शन स्वरूपात सांगितली. हिंदू वैदिक धर्माच्या मते भगवान श्रीकृष्ण हे विष्णूचे स्वरूप मानले जाते. गीता ही आयुष्यात वरची पातळी गाठण्याची पायरी आहे. भगवद्गीता ही आपल्याला मोक्ष प्राप्त करण्याचे विविध मार्ग सांगते. कर्मयोग, भक्तियोग आणि ज्ञानयोग आहे. धन्यवाद.